नमस्कार मित्रांनो, Agnidivya knowledge express या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आपली जे काही सिरीज सुरू आहे ज्याच्यामध्ये आपण म्हणी या पार्टवर फोकस केला आहे. आपल्या वन बाय वन आता काही म्हणी संपूनही जाणार आहेत, परंतु आता आपली आजची म्हण आहे मित्रांनो ती अशी आहे की घर चंद्रमोळी आणि बायकोला साडी चोळी. म्हण काय आहे? घर चंद्रमोळी आणि बायकोला साडी चोळी, म्हणजे घरची गरिबी परिस्थिती पण बायकोसाठी खूप खर्च. आता हे एक चांगली गोष्ट आहे, बायकोसाठीच नाही करायला पाहिजे तर मग कोणासाठी करायला पाहिजे, परंतु आपल्या परिस्थितीचा विचार करून आता हे असे लोक म्हणतात आपल्या घरचे घरचे आपण असं नाही का गरीब आहे म्हणजे आपण कोणावर खर्च करायचा नाही, पण ॲक्च्युली प्रचलित म्हण काय आहे, घर चंद्रमोळी आणि बायकोला साडी चोळी, म्हणजे घरची गरिबी पण बायकोसाठी जास्त खर्च करते असं जेव्हा असतं तेव्हा ते म्हणलं जातं. त्याच्यानंतर आहे मित्रांनो, घरासारखा गुण सासू तशी सून. म्हण बघा, घरासारखा गुण सासू तशी सून, म्हणजे लहान मोठ्याचे अनुकरण करीत असतात. आता बघा या म्हणीचा अर्थ काय असतो की एखादा मोठा व्यक्ती आहे तो जेव्हा काहीतरी करतो तेव्हा त्याचं अनुकरण करून किंवा त्याचं पाहून जेव्हा लहान व्यक्ती करतं ना तेव्हा तसं म्हणलं जातं की घरासारखा गुण सासू तशी सून. आता हे कधी घडतं माहिती आहे का? बघा, एखादा सपोज एखाद्याच्या बाजूला घराजवळ घर आहे आणि दोन घरामध्ये भांडणं झालं, तर पहिले काय करते सासू दुसऱ्यासोबत भांडते. सासू भांडल्यानंतर एखाद दिवस चुकून काय होते, ह्या सासू जी आहे तिची सून दुसऱ्यासोबत भांडण करते, है ना, त्याच बाईसोबत भांडण करते. मग ते बाई दुसरी जे भांडण झाली ना ते बाई का म्हणते माहिती आहे का तिला, तुझा काम कसं आहे माहिती आहे का, घरासारखा गुण आणि सासू तशी सून आहे, म्हणजे जशी तुझी सासू आहे तशी पण तू काय तू आहे. म्हणून म्हणलं जातं की लहान मोठ्याचे अनुकरण करीत असतात, म्हणजे जसा मोठा वागतो तसा जर लहान वागत असेल तर तसं म्हणलं जातं. त्याच्यानंतर आहे मित्रांनो, घरी नाही ज्वारी अन आजी पुऱ्या करी. घरी नाही ज्वारी अन आजी पुऱ्या करी, म्हणजे बाष्पळ बडाया मारायच्या, म्हणजे आपल्या घरी काहीच नाही पण एवढं फेकत बसायचं की दुसऱ्याला ऐकण्याच्या बाहेरचं असलं पाहिजे, म्हणजे सहनशीलतेच्या बाहेर होऊन जाते ते. तशी जेव्हा व्यक्ती असते तेव्हा म्हणलं जातं की घरी नाही ज्वारी आणि आजी पुऱ्या करी. आता मुळात घरी ज्वारी असली आहेच नाही तर पुऱ्या करायचा विषय आला का? नाही. पण फालतूच्या बडाया आता काही काही लोक बघा, जेव्हा तुम्ही कोणाच्या घरी जाता तर त्यांच्या घरी राहत काहीच नाही, पण थांब ते का म्हणते, थांबा तुम्हाला कोंबडा कापतो, है ना, कोंबडा तर आहे नाही घरी किंवा घेऊन आणायची तर परिस्थिती नाही आहे, पण ते तसं म्हणलं जातं. ज्यावेळेस घरी काहीच नाही आणि बडाया मारलं जातं ना तेव्हा म्हणलं जातं की घरी नाही ज्वारी अन आजी पुऱ्या करी. त्याच्यानंतर आहे मित्रांनो, खूप सुंदर म्हण आहे, एकदम मायाळू म्हण आहे, घार फिरे आकाशी तिचे लक्ष पिल्लापाशी. म्हण काय आहे, घार फिरे आकाशी तिचे लक्ष पिल्लापाशी. मग या म्हणीचा अर्थ काय असतो की बाळापासून आई कितीही दूर असली तरी तिचे मन ती त्याच्यापाशीच असते. एकदम बरोबर आहे ते. आता हे पिल्लांसाठी बोललं बघा, जेव्हा एखादी आईची ममता दाखवली आहे या मनमध्ये, एखादी आई आपल्या घरट्यामध्ये पिल्लं ठेवून अन्नासाठी दूर भटकत जाते, ते कितीही जरी दूर गेली तरी तिचं लक्ष कुठं असते, पिल्लापाशी असते. आई म्हणजे आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर, म्हणजे ईश्वराची आत्मा म्हणजे कोण असते, आपली आई असते.
आणि पिल्लांचीच नाही, प्रत्येकाच्या आईचं हे ही ही गोष्ट असते की ती कुठेही जरी गेली तरी तिचा जीव आपल्या कुठं असते, पिल्लापाशी असते. म्हणून म्हणलं जातं की घार फिरे आकाशी तिचे लक्ष पिल्लापाशी, है ना. ते एक म्हण माझ्या लक्षात येत नाही मित्रांनो, नाही सांगितलं असतं. हां, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असतं असं म्हणलं जातं ना बघा, ते खरं आहे. तुम्ही तिन्ही जगाचा जरी स्वामी असल्या तरी जर तुमच्याकडे आई नसेल तर तुम्ही काय भिकारी समजले जाते. काय समजले जाते? भिकारी समजला जाते. म्हणून म्हणलं जातं की घार फिरे आकाशी तिचे लक्ष पिल्लापाशी. काही काही ज्या म्हणी असतात ना मित्रांनो, त्या मनाला खरंच टोचून जातात किंवा काहीतरी एक देऊन जातात. आता ह्या गोष्टी पाठ करायच्या नसतात. आता घार फिरे आकाशी आणि तिचे लक्ष पिल्लापाशी हे मन पाठ करण्यासारखी नाही आहे, ते तुम्हाला एक समजून घेता आलं पाहिजे. त्याच्यानंतर आहे मित्रांनो, नंतरची म्हण आहे घोडी मेली ओझ्याने व शिंगरू मेले हेलपाट्याने. म्हण बघा, घोडी मेली ओझ्याने व शिंगरू मेले हेलपाट्याने. आता या म्हणीचा अर्थ काय आहे? आई काम करू काम करून करून थकते आणि तिचे मूल तिच्या मागे फिरून फिरून थकून जाते. आता शिंगरू म्हणजे घोड्याचं पिल्लू असते, ते विचारलं विचारतं बरं, शिंगरू म्हणजे काय तर घोड्याचं पिल्लू. आता घोडी मेली ओझ्याने व शिंगरू मेले हेलपाट्याने. आता घोड्याच्या जे घोडी असते तिच्या पाठीवर ओझा मांडल्यामुळे ते बी कष्ट करते आणि त्या मायच्या मागं मागं जाऊ जाऊन पोरगा बी याचे बी हाल होते. मग माय जेव्हा कष्ट करून करून हाल होते, तिच्या मागं पोरगा जाऊन हाल होते ना, तेव्हा मन हे मन म्हणले जाते. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, चढेल तो पडेल. मन काय आहे? चढेल तो पडेल. आता चढेल तो पडेल या म्हणीचा अर्थ काय असतो? गर्विष्ठ माणसाचा गर्व उतरल्याशिवाय राहत नाही. तुम्ही बघा शाळेत गेला असाल तर तुम्हाला एक नेहमी म्हण प्रचलित असेल, गर्वाचे घर खाली. काय असतं? गर्वाचे खार खाली. मग जो व्यक्ती जास्त गर्व करतो त्या व्यक्तीचा गर्व कधी ना कधी उतरत असतो. म्हणून म्हटलं जाते चढेल तो पडेल. आता चढेल तो पडेल हे वाक्य वाचल्यावर आपल्याला लक्षात येत नाही की या म्हणीचा अर्थ असा काही होऊ शकतो, पण या अर्थ म्हणीचा अर्थ काय असतो? जो जास्त गर्व करतो त्याचा गर्व उतरल्याशिवाय राहत नाही, असा आहे ते. त्याच्यानंतर आहे मित्रांनो, चालत्या गाड्याला वंगण कोणी घालील. मन काय आहे? चालत्या गाड्याला वंगण कोणी घालील. जे गावातले पोरं असतील त्याला माहीत आहे, जे आपल्या घरी बैलबंडी असते है ना, गाडा असतो, त्या गाड्याला चाकं असतात, त्या चाकाला वंगण लावावं लागतं. का वंगण लावलं तर ते चाक गोल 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 व्यवस्थित फिरतं. मग ह्या मनीचा पण वापर तसाच आहे बघा. गाड्या गा चालत्या गाड्याला वंगण कोणीही घालील म्हणजे अर्थ काय असतं? ज्याच्याजवळ सर्व काही आहे त्याला मदत करण्यास कोणीही तयार असते. हे ऑब्व्हियसली आहे. तुमच्याकडे चांगला पैसा वगैरे किंवा काहीतरी राहू द्या, चार लोक तुमच्या मदतीला येतात. परंतु जेव्हा तुमची परिस्थिती गरीब असते तेव्हा तुमची मदत कोणीही करत नाही, है ना. म्हणून गरीबाला आजकाल म्हणून म्हटलं जातं की माणसानं गरीब घरात जन्माला यावं पण गरीब घरात मरू मरू नये, आहे ना, म्हणजे काहीतरी कर्तृत्ववान काम केलं पाहिजे असं त्याचं ते म्हणलं जातं. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, चित्त नाही थारी बावन तीर्थ करी. म्हण काय? चित्त नाही थारी बावन तीर्थ करी. आता या म्हणीचा अर्थ काय आहे? मनाला समाधान नसले तर तीर्थयात्रा करूनही ते मिळत नाही. आता तुम्ही बघा, कधी कधी तुमच्या शाळेमध्ये आमच्या वर्गात असं म्हणलं जायचं आहे ना, आम्ही जेव्हा शाळेत मी जेव्हा शाळेत होतो तेव्हा, की चित्त शरीर असतं वर्गात आणि मन असतं थिएटरामध्ये. म्हणजे आपलं शरीर फक्त वर्गात आहे, पण एखाद्या गोष्टीची कल्पना डोक्यात केली की तुमचं लक्ष कुठं राहते? तिकडेच असते. म्हणजे चित्त नाही थारी बावन तीर्थ करी. म्हणजे तुम्ही कितीही तीर्थयात्रा केल्या आणि काही जरी केल्या केले आणि जर तुमच्या मनाला जर समाधानी नसेल तर तुमचा मन कधीच शांत राहणार नाही. म्हणून म्हणलं जातं की मनाला समाधान नसेल तर तीर्थयात्रा करूनही ते मिळत नाही. म्हणून त्याच्यासाठी पहिले काय करावं लागते, तर आपलं जे मन आहे, जे माइंड आहे ते शांत, संयमी आणि विनम्र आणि समाधानी जर ठेवलं, तुम्हाला कोणत्याही तीर्थयात्रेला जाऊन स्वतःला समाधानी देण्याची गरज पडत नाही. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, चित्त नाही थारी बावन तीर्थ करी. म्हणजे जर तुमच्या मनाला समाधान नसेल तर बावन तीर्थ किंवा तीर्थयात्रा करूनही काही फायदा नाही. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, चिंती परा ते येई घरा. म्हण काय आहे? चिंती परा ते येई घरा. चिंती परा ते येई घरा या म्हणीचा अर्थ काय आहे? दुसऱ्याचे वाईट व्हावे अशी इच्छा केली की आपलेच वाईट होते. याच्यासाठी एक तुमच्या बघा बघा तुम्ही ऐकलं असेल म्हण आहे, दुसऱ्यासाठी खड्डा खोदलं की त्या खड्ड्यात कोण पडतं? स्वतःच पडतं. मग दुसऱ्याचं वाईट व्हावं असं जेव्हा तुम्ही वाई मनात सोचत असता त्यावेळी कन्फर्म समजायचं आहे की आपलंच वाईट होणार आहे. म्हणून दुसऱ्याचं कधी भला भल्याचा विचार करायचा, दुसऱ्याचा कधी नुकसानीचा विचार करू नये. मी काय म्हणतो, ह्या ज्या म्हणी आहेत ना, ह्या तुम्ही अभ्यासाच्या दृष्टीनं कधीच अभ्यास करू नका. ह्या म्हणी तुम्ही तुमच्या आयुष्याशी किंवा दुसऱ्याच्या आयुष्याशी कशा रिलेव्हंट आहे या गोष्टीचा विचार करून जर तुम्ही ते शिकलं तर ऑटोमॅटिक तुमच्या ते लक्षात राहतील. आता चिंती परा ते येई घरा, म्हणजे तुम्ही काहीतरी जे मनात डोक्यात विचार केले मग ते दुसऱ्याच्या बाबतीत जर वाईट असेल तर ऑब्व्हियसली ते तुमच्यावरच घडणार आहे ना. मग म्हणूनच ते सांगितलं जातं की चिंती परा ते येई घरा, म्हणजे दुसऱ्याचे वाईट व्हावे अशी इच्छा केली की आपलेच वाईट होते. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, चोराच्या मनात चांदणे. म्हण काय आहे? चोराच्या मनात चांदणे. आता चोराच्या मनात चांदणे म्हणजे काय असतं? अपकृत्य म्हणजे वाईट कृत्य करणाऱ्याच्या मनात ते उघडकीस येण्याची कायम भीती असते. मगाशी मागच्या व्हिडिओमध्ये एक म्हण सांगितलं, जो खाई त्याला खवखवे, म्हणजे जो खाला असेल त्यालाच तसं होणार आहे ना, मनात वाटणार आहे ना. मग जो चोरी करेन त्याच्याच मनात चांदणे येणार आहे. चोराच्या मनात चांदणे म्हणजे वाईट कृत्य करणाऱ्याच्या मनात ते उघडकीस येण्याची काय असते? कायम भीती असते आणि ते साहजिकच आहे. चोरी झाली आणि एक गोष्ट मी नेहमी लक्षात ठेवा, मी सांगतो, तुम्ही कितीही शार्पनेसनं गुन्हा करा, कितीही, ते तुम्ही पकडलं जाणार, कन्फर्म आहे. का? कारण तुम्ही कोणतीही गोष्ट करताना एक ना एक चूक करणार आहे. मग तो गुन्हा असो का कोणताही असो, ते शक्यतो होतेच. त्याच्यामुळे शक्यतो अशा भानगडीत पडायचं नाही, कोणतेही क्राईम करायचं नाही. आणि चोराच्या मनात चांदणे म्हणजे जे काही तुम्ही वाईट कृत्य कराल तर त्याची तुमच्या मनात भीती असते सापडणाऱ्याची, म्हणजे सापडले जाण्याची, आहे ना. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, चोराच्या हातात लंगोटी. चोराच्या हातात लंगोटी या म्हणीचा अर्थ काय आहे? ज्याच्याकडून काही मिळण्याची आशा नाही त्याच्याकडून थोडेसे का होईना प्राप्त होणे म्हणजे असतं चोराच्या हातची लंगोटी. बघा, कधी कधी आपण एखाद्या मित्राला आपण म्हणलं, पैसे मागलं, पाचशे रुपये दे रे उष्टा, तुला देतो म्हणलं, परंतु काही नंतर आपल्याला वाटतं की ह्याच्याकडून भेटल्यासारखं वाटत नाही, हा देईल म्हणून, आहे ना, असे वाटते. पण चुकून तोच मित्र म्हणते जाऊ दे माझ्याकडे पाचशे नाही पण हे शंभर घे. आता त्याच्याकडून मुळात आपल्याला भेटतील याची अपेक्षा नव्हती, पण चुकून भेटून गेलं. मग अशा वेळी जे असतं तेव्हा म्हणलं जातं की चोराच्या हातची लंगोटी म्हणजे ज्याच्याकडून काही मिळण्याची आशा नाही त्याच्याकडून थोडेसे का होईना प्राप्त होणे, म्हणून हे म्हण वापरले जाते. तर अशा बऱ्याचशा आपण म्हणी घेतल्या मित्रांनो, ज्या मला अपेक्षा आहे का ते तुम्हाला समजत असणार. नाही समजलं तर कमेंट करा किंवा तुमच्या काही क्युरीज असतील त्याही कमेंट करून सांगा, जेणेकरून मला जास्त एनर्जेटिकली अजून काय करता येईल, काम करता येईल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चांगला अभ्यास घ्या, अभ्यास करा, काळजी घ्या. तुमचा यश तुम्हाला नक्कीच भेटेल एक दिवस, ठीक आहे. परंतु यशाला शॉर्टकट नसते. जोपर्यंत तुम्ही स्वतः मेहनत करून मिळवून घेत नाही तोपर्यंत ते एवढ्या इझिली भेटत नसते. काळजी घ्या. धन्यवाद.